एक स्त्री होती. तिला कोणत्याही गोष्टीवर लगेच राग यायचा. तिच्या या सवयीमुळं तिचं संपूर्ण कुटुंब त्रस्त होतं. घरात सतत भांडणाचे वातावरण असायचे. एक दिवस ती स्त्री एका साधूच्या दाराशी गेली आणि म्हणाली, "महाराज, मला खूप लवकर राग येतो. मी खूप प्रयत्न करते, पण स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही. कृपया काही उपाय सांगा." साधूंनी तिची समस्या शांतपणे ऐकून घेतली आणि एका बाटलीत औषधासारखं तिला काहीतरी दिलं आणि त्यांनी तिला सांगितलं, "जेव्हा तुला राग येईल तेव्हा या औषधाचा एक थेंब तोंडात ठेव. पण लक्षात ठेव, 10 मिनिटे हा थेंब तोंडातच ठेवायचा आहे, गिळायचं नाही आणि बोलायचं तर अजिबातच नाही. आणि तुझा राग शांत झाला की नंतर थुंकून टाक." ती स्त्री साधूच्या सांगण्यानुसार वागू लागली. जेव्हा जेव्हा तिला राग यायचा तेव्हा ती हे औषध तोंडात ठेवायची आणि 10 मिनिटे शांत बसायची. काही दिवसातच तिला राग कमी येऊ लागला आणि भांडणं थांबली. घरात शांतता नांदू लागली. 7 दिवसांनी ती पुन्हा त्या साधूकडे गेली आणि आनंदाने म्हणाली, "महाराज, मला आता राग येत नाही. घरात आनंदाचं वातावरण आहे." त्यावर साधू हसले आणि म्हणाले, "मुली, त्या बाटलीत औषध नव्हतंच. ते फक्त साधं पाणी होतं. खरं औषध म्हणजे मौन. मौन म्हणजेच काहीच न बोलता शांत राहणं. राग आल्यावर माणूस जे काही बोलतो त्यातूनच वाद निर्माण होतो. जर तो माणूस तेवढा वेळ शांत राहिला तर राग निघून जातो."